नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा ऑनलाईन अर्ज करत असताना आपण जे डॉक्युमेंट देतो तर त्या डॉक्युमेंटमध्ये आपलं जे पासबुक आहे तर हे पासबुक नेमकं कोणत्या बँकेत द्यायचं हा सर्वसामान्य लाभार्थ्यांना पडणारा अगदी सहज प्रश्न आहे. कारण तुमच्या ज्या बँकेच्या अकाउंटला तुमचा आधार लिंक आहे तर अशा बँकेचं अकाउंट हे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. तर असे लाभार्थी असतील की ज्यांचं एकापेक्षा जास्त बँकेमध्ये अकाउंट असेल, आपल्या कोणत्या बँकेच्या अकाउंटला आपला आधार क्रमांक लिंक आहे हे चेक कसं करायचं, तर हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. आणि व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये myaadhaar.uidai.gov.in हे टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन येणार आहे ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं. आता लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे पेज येणार आहे. तर या पेजवरती आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जो काही आधार क्रमांक आहे जसा आहे तसा आपल्याला आधार क्रमांक या बॉक्समध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर खालच्या बॉक्समध्ये आपल्याला जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड या ठिकाणी आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड आपल्याला जसा आहे तसा टाईप करायचा आहे. कॅप्चा कोड टाईप केल्यानंतर खाली एक आपल्याला लॉग इन विथ OTPवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही नंबर लिंक आहे आधार कार्डला, तर त्या आधार कार्डच्या नंबरवर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो येणारा OTP आपल्याला या ठिकाणी 1 मिनिटाच्या आतमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याला 60 सेकंदाचा त्या ठिकाणी टाईम आहे, तर तो आपल्याला OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्यासमोर भरपूर सारे ऑप्शन पाहायला भेटतील, ज्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड असेल, डाउनलोड आधार कार्ड असेल, त्यानंतर ऑर्डर आधार PVC card असेल, ॲड्रेस अपडेट असेल आणि खाली ॲड्रेस अपडेटच्या खाली आपल्याला एक बँक सीडिंग स्टेटस नावाचं एक ऑप्शन पाहायला भेटतो आहे. तर आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे अशा प्रकारचे पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी ज्यावेळेस पेज ओपन होईल तर त्या पेज ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर आपला जो काही आधार क्रमांक आहे तो आपला आधार क्रमांक या ठिकाणी दाखवला जाईल. आपली कोणती बँक आहे ही जी आपल्या आधार कार्डला लिंक आहे तर ती दाखवली जाईल. त्यानंतर आपलं जे काय बँक सीडिंग स्टेटस आहे तर ते आपला स्टेटस त्या ठिकाणी ॲक्टिव्ह असणं हे आवश्यक आहे. जर इनॲक्टिव्ह असेल तर आपल्या बँकेमध्ये जाऊन आपलं आधार कार्ड हे त्या अकाउंटला लिंक करून घ्यायचं आहे. कारण लँड सीडिंग जर का तुमचं ॲक्टिव्ह नसेल तर तुमच्या या योजनेचे जे काही येणारे पैसे आहेत तर ते आपल्याला डेबिटच्या माध्यमातून येणार आहे. त्यामुळं लँड सीडिंग हे ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमच्या कुठल्या बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक आहे तर हे तुम्ही चेक करू शकता.